मालेगावचं प्रकरण अजून शांत झालं नाही, तर माझ्या इचलकरंजीमध्ये अजून एक कांड होतो. एक 60 वर्षाचा म्हातारा एक लहान चिमुकली 6 वर्षाची मुलगी दुकानात गेल्याच्या नंतर गैरवर्तन करतो आणि ती मुलगी आई वडिलांना जाऊन रडत रडत सांगते की माझ्याबरोबर असा असा विषय झालेला आहे. तर आई वडील जाऊन पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याबद्दल केस करायला जातात. पण तिथं गेल्याच्या नंतर हा प्रकार आहे शहापूरमधला, इचलकरंजीचा. तिथले पोलीस अधिकारी त्यांची केस घेत नाहीत. का घेत नाहीत? जेव्हा ती मुलगी सांगतीये की माझ्याबरोबर असा प्रकरण झालंय, तर तुम्ही केस का नाही घेतली? अहो, मीही मुलीची आई आहे, त्यामुळं मला कड आहे. उद्या आपल्या जवळच्या लोकांबरोबर, आपल्याबरोबर हा प्रसंग घडू नये म्हणून तुम्ही उलटी जास्त कारवाई केली पाहिजे होती, पण तुम्ही ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. पण हे असं होऊ देणार नाही. अशा नराधमांना लवकरात लवकर शिक्षा ही झालीच पाहिजे. अहो, 60 वर्षाचा म्हातारा, अरे तुझं मशनामध्ये सगळी लाकडं गेली तरी तुला कसं काय हे विचार तुमच्या डोक्यामध्ये येतात, मला तेच कळत नाही. कुठं चाललाय माझा देश? अरे रोज नवीन प्रकार, रोज नवीन प्रकार, रोज नवीन प्रकार. काय चाललंय? ह्या अशा लोकांना भर चौकामध्ये ना खरोखर सालटी काढली पाहिजे त्यांची, असे तुकडे करून चौरंग करून फेकला पाहिजे. अरे लहान लहान लेकरं आहेत रे ती. मालेगावचं बाळ तर 3.5 वर्षाचं आणि हे तर 6 वर्षाचं. काय चाललंय? कुठंतरी थांबवा हा प्रकार आणि लवकरात लवकर त्या म्हाताऱ्यावरती सजा झाली पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यानं ती केस घेतली नाही त्याला निलंबित केलं पाहिजे. कारण मी इचलकरंजीची आहे, त्यामुळं मला माहिती आहे की माझ्या गावामध्ये असा प्रकार झाला आहे तर मी किती निंदनीय आणि मला किती लाज वाटायला लागली. दुसऱ्यांबद्दल आवाज उठवणारी मी आज माझ्याच गावामध्ये हा प्रकार झाला आहे तर मला किती लाज वाटायला लागली. हे लवकरात लवकर प्रकरण थांबलं पाहिजे.